हे बघा, बायकोच्या ओवशाची तयारी चालू आहे. दोघी जणी तयार होत आहेत, काकू आहे आणि आई.
वाटीत भाजी आहे तिकडे.
चपाती भाजी आहे. त्याला दाखवलं, म्हटलं बरोबर केलं ना, ते बरोबर आहे. आता त्याने मोठं ठेवला आणि ना बाजून ठेवला. जसा वाटेल त्याला तुझ्या.
हे बघा, इकडं ओवशासाठी वडे बनवत आहेत. इकडे तयार इथे पीठ मळून ठेवलंय. वहिनी आणि काकू ते बनवत आहेत आणि अनु तिकडे तळते. पारंपरिक पद्धतीने चुलीवरती. गॅस आहे पण तरी पण चुलीवरती बनवण्याची मजा वेगळी असते. बघा, इकडे बनवून ठेवलेत वडे.
पपला पण दाखवला.
हम्म, टोपला बनवा.
वीस तारीख आहे.
किती आहे तुझा तारीख?
एकोणीस.
एकोण वीस एकोणीस दहा.
एकोणीस दोन.
मग तुला दहा नंबर आला पाहिजे, नाही एक नंबर आला पाहिजे तुला. सात नंबर कुठून लावला?
दोन्ही पण.
हं. मला झोप आली ती. आज पावसाची तयारी होती.
ते कापडाला लागेल बघ तिथे.
आता खैंची कसं थांब.
झालं ना?
थांब.
नमस्कार मित्रांनो, मी यज्ञेश शितप परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एवढं थोडं नटून टटून म्हणजे सदरा वगैरे घालून, तर कारण आज बायकोचा ओवसा आहे, आज पहिला लग्नानंतरचा. सो थोडा ड्रेसिंग केलेला आहे आणि आता तिच्याबरोबर चाललो आहे. ओवसा म्हणजे पहिलं माहेरी ओवसतात, नंतर मग सासरी ओवसतात, अशी पद्धत आहे. सो तिचं माहेर खूप लांब आहे आमच्या इकडून, म्हणजे कणकवलीला आहे. तर मग आता आमच्याच बाजूला आग्रे आहेत, त्यांच्या इथे जाऊन पहिलं ओवसणार आहे, नंतर मग नंतर मग परत आमच्याकडे जाणार. स्टार यूट्यूबरला बघण्यासाठी भरपूर गर्दी जमा झाली आहे बघा.
एक पोरगा भटजी आहे.
देवाकडे
देव- देवाशी आणि
दोघं जण आहेत.
आणि गाडीच्या विकी काय म्हणतात बाहेर
आणि इकडे गौरीकडे
गौरीकडे नाही बघ.
धनगराची
होत्या, राधा होती, चंदा होती,
त्या दोघी वाढल्या.
ही होती.
ते तिघा जणांना तुझं पुढच्या वर्षी.
हळद कुंकूचा
नाही, पुढच्या वर्षी
कुठं आहे का? आहे काय? नाही.
नाही.
कुत्र्यावर जाऊ नका.
याच्यावर पण घालू.
नको ते आता हे घे आणि सगळी घे, सगळी घे, पाचवी घे. गणपती बरोबर, गौरी बरोबर.
कसं गोड होत.
हा, असं बरोबर. देवा
हाय हाय, शुभ आहे बाय.
धन्यवाद.
गोंधळ हातरे घ्यायला. थांब, तिथं खाली ठेव इकडे. नमस्कार कर.
आईला असं आम्ही देवाला सांगतो तर कुठे काय भरत
थांब, ह्याच्यात आहे ना.
आपण व्हिडिओ बनवतो काय हा?
हा.
काय सोडीत नाही अजिबात. हे पहिला कलर आले तर
गेलं जेवायला गेलं पण
हां थांब, सागर करण्याचा व्हिडिओ बनवा.
त्याच्यावर व्हिडिओ बनवतो.
अरे नाना बाबा कुठं पायरा आला नाही हाय कुठे?
तब्येत बिघडली.
झोपले.
ए,
पा.
बारीक ना तेल घेतली ना ते कमी होते.
तेल कुठं आहे?
तेल आहे तिथे. हा हो, घट हे झालाय वाटत.
हा, तेल आहे. हा, घातलाय का? सांगू कसं यायला पाहिजे.
चार घरात बस, चार घरात वाटलं.
या ना तुम्ही या. आता बोलून गणपती आहे ना.
एक घर झालेलं आहे आता, माहेरचं घर. आता पुढच्या घरामध्ये चाललं आहे हो असण्यासाठी. चप्पल नाही आणले तू?
मी नाही.
तिकडून चौकात जा. सो आता पुढच्या घरात जातोय.
झाले का वडे? आता जेवण पण झाला.
आमच्या पोरात काय दूध आहे?
नाही तर काय.
घेतले त्यांना आरतीची घेतला नाही.
नाही, त्याच्यात पण आहे.
चालतं ना?
त्याच्यात आहे पोयरी.
त्याच्यावर बघायला आहे ना? हा, तेच ना.
पण त्यांना म्हटलं नाही, म्हणतात आधी काय नाही आलं.
तू काय काय नाही माय काय सुद्धा नको.
नाहीतर काय असू दे. घ्या.
थांब एक मिनिट.
पाच नका, एक आपली देवाची ठेवला ना.
ह्यो नाही घेतला रुमाल घेतला ना.
काय
हा शिकली.
रुमाल घ्यायचा म्हणजे त्याच्यात ओटी भरते नसते.
नाही, एक आमच्या देवाची ठेवाल ना, ठेवली नाही.
त्याच्यातच घे. साडी वर जायचं नाही.
असू दे.
गणपती न्यायचा पण चौकात न्यावं आपण इकडे नाही आहे काही तिकडे जाय.
हम्म
हो, वडे संपले तो.
ए टोपी
चाललंय माहेरच्या
तुम्ही येतो काय
माहेरच्या तिसऱ्या घरात चाललंय.
त्यांना देस ते बघ आतमध्ये आहे त्यांना. वर ती वंताबाई धरला आणि मामाकडे आणि मग भूक लागलेलो या धरा मामा.
अण्णाला जेवण नाही वाढवून आलेस म्हणजे सांगायचं कोणा बायाला वगैरे. मग आता इकडचा व्हिडिओ वाटतं कसा झाला काय माहिती, अर्धा बघायला लागेल, नाही तर नाही तर परत शूट करायला लागेल.
हा सगळं गंधन दिसेल, टाकू नको. त्याच्यावर काय भेटतं तुला रे? काय भेटतंय?
हळूहळू भेटतील पैसे, आता नाही भेटत.
हॅलो भेटते.
हां लाग
नाही, कुठे आपल्याकडे ना.
होय.
हां आता पहिला इथे
कुत्र्याला वडा कोणी घातला?
तो फायनली पोचलेलो आहे आम्ही परत रिटर्न.
बाईने घातलं.
रावणी बांधणार ना आता वरती. म्हणून मी सांगितलं होतं त्यांना, ते ऐकत नाही. तो रात्री आल्यावर बांधला वरती तर हे केला नव्हता. हम्म.
इथं पण
हा, गणपतीवर.
आता हे ठेव, शिंपली ठेव. मामाकडे ठेवली ना,
नको, त्याच्यात ती आपली भरलेली पानं आहेत.
होय काय असं आहे. सावकाश ठेव.
इकडे खाली.
हं. हे घे.
आला आली मध्ये तिथं.
काय आहे तुला आला?
हम्म.
हम्म. हम्म.
मोठा सूप
हम्म.
देऊ?
हम्म, दे.
असं देऊ?
हा. हम्म, सगळा बंद झाला. त्या शिंपलीतला नको देऊ, सोपातला दिसत.
नाही, हे हे आ- आता ठेवलेलं.
हा, ते घेतला ठेवला घेतला तरी सातल्यातला खालचा सोपातला ते.
उठून राहिला वर मी ठेवला हलत पिंजत काय मान करून घे, मला काय आला तेवढा केला काय का त्यात हे करून दोरीनं नाही ठेवायच्या, किती होशावरती फिरवायच्या असं आहे.
Light camera action. हो जी.
संध्याकाळी या.
हा बाय जाते का?
जाताय कुठे?
इथं खंडाळ्यात आहेत ना.
वाटतं केस पडतात.
ए, तांदूळ टाक ना बाबा.
पहिले तांदूळ टाक, ते पकडून कडे टाकला.
तांदूळ टाक, त्याच्यातला थिरडा नाही, थिरडा समोर नाही देवावर टाक, तिथं गणपती होता.
कुठं? चला. आता जातो की नाही दिवस लाडू ए, धन्यवाद. एकांत जायचं नाही.
चलो पप्पाला बाहेर चला, चला.
ए, टाटा कर, टाटा कर पप्पांना. हा, बघितलं माझे. ए पप्पा, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
आमचा निवेदन असं करतो.
नाही होता, सगळ्यांचंच होतं ते.
हा नाही.
एकदा एकदा. हवीच नाही गेलं. हा, देतो बाबा.
तर आता ओवसा वाटून आम्ही घरी आलो आहे. म्हणजे बायकोचा जो ओवसा पूर्ण झाला, पहिला ओवसा होता. तर नवीन ओवसा असतो तेव्हा पाच सुपं भरली जातात, त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवून आपला काकडीची पानं असतात त्याच्यावरती ठेवले जातात. परत विडे बनव विडे ठेवतात त्याच्यामध्ये खायच्या पानांचे, आणि सुपारी वगैरे ठेवली जाते त्याच्यामध्ये. मिठाई किंवा आपण जे बरं करंजा वगैरे बनवतो ते ठेवलं जातं. जे नवीन वौसा असतो ना, म्हणजे नवीन नव नवरीचा, तर तो पहिला त्यांच्या माहेरी केला जातो. म्हणजे गौरीसमोर माहेरची गौर असते तिकडे केला जातो. तिकडे वौसून मग तिकडे वौसा वाटला जातो त्यांच्या वाडीमध्ये किंवा त्यांच्या इकडे. आणि नंतर मग तो सासरी येते नवरी, मग तिकडे मा सासरच्या गौरीसमोर ओवसले जाते.
तर आमच्याकडे याची पद्धत म्हणजे पाच सुपं जी बनवतात त्याच्यामधलं एक माहेरच्या गौरीकडे गौरीसमोर ठेवतात, एक म्हणजे सासरच्या गौरीच्या समोर ठेवतात नवरीच्या, आणि एक मामांना असतं, एक नवरीच्या नवऱ्याला असतं आणि एक ते कवसण्यासाठी बनलेलं असतं ते. अशी टोटल पाच सुपं असतात. आणि ओवसा वाटताना त्याच्यासमोर तिला किंवा साडी दिली जाते किंवा काही दागिने दिले जातात किंवा काही जण पैसे ठेवतात, असं उपहार तिला दिले जातात. तर अशा पद्धतीने ओवसाचा व्हिडिओ मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्याकडे कसं केलं जातं ते दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला छोटासा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जर लाल बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.